बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमधल्या तीनसमाळ या घाटामध्ये दरड कोसळल्यानंतरही मातीचा ढिगारा न हटवल्यानं प्रवाशांना त्रास होतोय. ही बातमी सामनं दाखवताच प्रशासनाला खडबडून जाग आली आहे. तीनसमाळ या घाटातील संपूर्ण दरड हटवण्यात आली आहे. घाटातील रस्ता सुरळीत करण्यात आला आहे. धुळ्यातील शिरपूरमध्ये अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांचा हैदोस सुरू आहे. गौण खनिज माफियांनी तलाठ्यांनाच भर रस्त्यात धक्काबुक्की केली आहे. याचा व्हिडिओ साम टीव्हीच्या हाती लागलाय. गौण खनिज प्रतिबंधक पथकाच्या इतर कर्मचाऱ्यांनाही धक्काबुक्की करण्यात आली आहे. दरम्यान माफियांवर गुन्हा दाखल करण्यात आला. जळगावच्या भुसावळमध्ये महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करतायत. शिर्डी आणि राहता शहरामध्ये काँग्रेससह इतर पक्षातील शेकडो युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. आगामी निवडणुकांमध्ये शिर्डी आणि राहता पालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला. जळगावातील सराफा बाजारात सोन्याच्या दराने विक्रमी उच्चांक घेतलाय. सोन्याच्या दरात तब्बल 1400 रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्याचे दर जीएसटी सह 1,03,000 रुपयांवर पोहोचले. अमेरिकेने काही देशांवर लादलेल्या टॅरिफमुळे निर्माण झालेल्या अस्थिरतेचा परिणाम सोन्याच्या वाढत्या दरांवर झाल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.